हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi आणि vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्हाला मेथीची भाजी करून दाखवणार आहे, ज्याच्यात टोमॅटो आणि बटाटा घालून केली जाते. ती कशी करायची ती बघू. ही मेथीची भाजी घेतली, थोडी मेथी घेतलेली आहे मी आणि ही दांड्या सकट घेतले कारण हे दांडे कोवळे आहेत. आता ही भाजी मी धुवून घेणार आणि बारीक चिरून घेणार आहे. आता तुम्हाला मी मेथीची भाजी दाखवते. ही बारीक चिरलेली मेथी आहे, एक कांदा बारीक चिरलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि एक मोठा बटाटा. त्या अशा काचऱ्या करून घेतलेल्या आहे बघा, इतक्या जाडीच्या अशा काचऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर आपण आता भाजी कशी करायची ती पाहूया. 4-5 चमचे तेल घालून घेऊया. एक चमचा मोहरी घालूया, 2 चमचे मिसळण्यातले. आता कांदा घालून घेऊया. कांदा चांगला लालसर झाल्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. ही भाजी टिफिनसाठी देता येते. वेळ लाल मिरच्या घालते मी आता. आपला कांदा मऊ झालाय, आता टोमॅटो घालून घेते मी. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. ही पण भाजी झटपट होते. आता 1 चमचा हळद घालते. आता कांदा लसूण मसाला घालते, तो खूप तिखट असतो. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालते मी. 1.5 चमचा घातलाय मी. तिखट हा मसाला तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि जास्ती तिखट हवं असेल तर जास्ती घाला थोडं. आता मेथी घालून घ्यायची आहे. मसाल्यात चांगला कांदा वगैरे परतून घ्यायचा आहे. मेथी घालते मी.
मेथी 2 मिनटं परतून घ्यायची. आता याच्यामध्ये या बटाट्याच्या काचऱ्या घालायच्या आहेत. त्या पाण्यात चिरून ठेवल्या होत्या, म्हणजे बटाटा काळा पडत नाही म्हणून त्या पाण्यात चिरून ठेवायचे. मगाशी मीठ घातलं होतं, अजून थोडं मीठ घालते पूर्ण भाजीला चव येण्यासाठी. थोडंसंच घालते, मगाशी मी घातलं होतं म्हणून. आणि आता ही बारीक गॅसवरती वाफेवर ठेवायची, त्याच्यात पाणी घालण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी भाजीला पाणी टोमॅटो मेथीमुळे सुटलेलं आहे आणि कांद्यामुळे. एकदम बारीक गॅसवर ठेवायची. आता मी झाकण काढते. हे बघा किती पाणी सुटलं, ती सैलसर भाजी झाली. या पाण्यातच बटाटा आपलं भाजीच्या पाण्यातच शिजून जाईल, वेगळं पाणी घालायची गरज नाही. गॅस एकदम बारीक ठेवायचा, बिलकुल पाणी नाही घालायचं, तेव्हाच भाजी ती चांगली चटपटीत होईल. पुन्हा काढून बघूया. 2-2 मिनिटांनी बघायची, नाही तर भाजी खाली लागू शकते. बघूया बटाटा शिजलाय की नाही. हा बघा आपला बटाटा शिजलाय. अजून 2 मिनिटं ठेवते, अजून एक वाफ काढते. 2-3 वाफेत भाजी आपली होऊन जाते. बघा रंग किती सुरेख आलाय तो. आपला बटाटा शिजलेला आहे, आपली भाजी झाली आहे. आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. अतिशय चविष्ट आणि सुंदर भाजी लागते. तर शेवटी ही 2 मिनटं परतत राहायची, म्हणजे एक प्रकारचा खमंगपणा लागतो. अशी चांगली परतून घ्यायची. शेवटची 2 मिनटं झाकणी काढल्यावर आता आपली भाजी झाली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. हां, अशा प्रकारे तुम्हाला मी भाजी दाखवलेली आहे. ही भाजी टिफिनसाठी, प्रवासासाठी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि ह्याच्याबरोबर भाकरी, फुलके, भात, पोळी या सगळ्याबरोबर ही भाजी अतिशय अप्रतिम आणि सुंदर लागते. आणि बटाटा घातल्यामुळे मेथीची भाजी अशी ओळखून पण येत नाही, इतकी चटपटीत सुरेख भाजी लागते. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही भाजी न पाणी घालता मी केलेली ही भाजी आहे, तर तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.